महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप अंतर्गत गुणांची जी रूपरेषा आहे, शाळेला एकूण गुण किती आहेत आणि त्यापैकी किती गुण पडल्यावर शाळा कोणत्या श्रेणीमध्ये जाईल हे आपण मूल्यांकन पाहणार आहोत. तरी जे मित्र नवीन आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. तर मित्रांनो, यामध्ये बघा सर्व क्षेत्र आहेत, 6 क्षेत्र दिलेले आहेत आणि प्रत्येक क्षेत्राला वेगवेगळे मानांकन लागू होतात. त्यामध्ये अभ्यासक्रम, अध्यापन आणि मूल्यमापन 35 मानांकन लागू होतात. त्याच्यामध्ये बी इकडं पायाभूत म्हणजे बालवाटिका ते वर्ग 2साठी 35, पूर्वतयारी वर्ग 3 ते 5साठी 36, पूर्व माध्यमिक वर्ग 6 ते 8साठी 36 मानांकन लागू होतात. माध्यमिक वर्ग 9 ते 12साठी 37 आणि एकूण मानके 44. अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रासाठी पायाभूत सुविधा असेल, मानवी संसाधने आणि शालेय नेतृत्व, समावेशित पद्धती आणि लिंग समभाव दिव्यांगासाठी 14 मानांकन आहेत. व्यवस्थापन, नियंत्रण आणि प्रशासनासाठी 17, लाभार्थ्याचे समाधान 11 मानांकन आणि एकूण मानांकने आहे. वसतिगृह नसल्यास 113, बालवाटिका ते वर्ग 2साठी, वर्ग 3 ते 5साठी 114 आणि वर्ग 9 ते 12साठी 117. आणि एकूण मानके वसतिगृह असल्यास मानकांची संख्या वाढते, कारण सर्व शाळांमध्ये वसतिगृह नसतात. 117, 118 आणि वर्ग 9 ते 12साठी 121. एकूण गुणदान वसतिगृह नसल्यास बघा, एकूण शाळेचं गुणदान 452 मार्क होतात वसतिगृह नसल्यास आणि बालवाटिका ते वर्ग 2साठी. पूर्वतयारी म्हणजे वर्ग 3 ते 5साठी 456 गुण होतात वसतिगृह नसल्यास. माध्यमिकसाठी बी 456 गुणांचं आणि माध्यमिकसाठी 468 गुणांचं मूल्यांकन आहे टोटल. आणि वसतिगृह असल्यास बालवाटिका ते वर्ग 2साठी 468, पूर्वतयारी वर्ग 3 ते 5साठी 472, पूर्व माध्यमिक वर्ग 6 ते 8साठी 472, माध्यमिक वर्ग 9 ते 12साठी 484 गुण. सर्वात जास्त शाळेचे मानांकन आहे 484 गुणापैकी आहे माध्यमिक शाळेंचं. आणि प्राथमिक जे 3 ते 5 आहेत त्यांचं 472 गुण वसतिगृह असल्यास आणि वसतिगृह नसल्यास 456 गुण.
आता 456पैकी आपल्याला किती गुण पडतात आणि आपली शाळा कोणत्या श्रेणीमध्ये जाईल हे आपण आता पाहणार आहोत. तर बघा, टक्केवारी काढायची आपल्याला, 456पैकी किती गुण पडतात त्याची टक्केवारी काढायची आणि त्या टक्केवारीनुसार ही शाळा श्रेणी तक्ता दिला आहे. ए प्लसमध्ये 91 ते 100, एमध्ये 81 ते 90, बी प्लसमध्ये 71 ते 80, बीमध्ये 61 ते 70, सी प्लसमध्ये 61 ते 60, सीमध्ये 50पेक्षा कमी. तर अशा प्रकारे आपली शाळा कोणत्या श्रेणीमध्ये जाईल ते आपण जे स्कॉपमध्ये स्वमूल्यमापन करणार आहोत त्यावरून ठरणार आहेत. त्यावर किमान आपली शाळा 50%पेक्षा कमी नसावी असं मला वाटतं. तर त्यामध्ये तुम्हाला 456पैकी किमान 50% गुण पडणं आवश्यक आहे. 456पैकी किमान 230 गुणाच्या वर तुम्हाला गुण पडणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आपण स्तर आहेत, इथं स्तर 1, स्तर 2 असे प्रत्येक मानांकनासाठी दिलेले आहेत. तर त्यामध्ये स्तर 1 निवडला तर त्याला आपल्याला 1 मार्क भेटणार आहे प्रत्येक कोणत्याही मानकाचा. स्तर 2 जर आपली शाळा बसत असेल तर त्याला 2 मार्क, स्तर 3 बसत असेल तर 3 मार्क, स्तर 4 बसत असेल तर 4 गुण. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या स्तर जसा निवडू आपण तसे ते आपल्याला मार्क भेटणार आहेत आणि त्यानुसार आपल्याला टोटल गुणांकन होणार आहे. तर यानुसार आपण आपली शाळा कोणत्या मानांकनामध्ये ठेवायची आहे, बसवायची आहे किंवा बसत आहे हे आपण ठरवू शकतो आणि त्यावरून आपल्या शाळेचं स्वमूल्यमापन करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.